हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर आम्ही पण खूप छान आहोत. आणि आज आलेलो आहो आम्ही आमच्या घरी, म्हणजे अजून पोहोचलो नाही प्लॉटवर, म्हणजे जिथं बांधकाम आमचं चालू आहे तिथं, तर अजून पोहोचलेलं नाही आहे. काल पण आलो होतो आम्ही आणि काल बरंचसं काम केलं, म्हणजे घराला पाणी द्यायचं होतं आणि काही प्रश्न होते आमचे, ते सॉल्व करायचे होते, तर तेही आमचं झालेलं आहे. तर ते काय असणार आहे तर मी समोर तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि प्लीज पूजाच्या दुनियेला सपोर्ट करा गाईज, सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करत जा आणि छान छान कमेंट करत जा. तर आता प्लॉटवर जायचं बाकी आहे, तर जायचं आहे, कारण की आत्ता आम्ही थांबलेलो आहो, एका व्यक्तीची वाट बघत आहोत. तर तेही आज सरप्राईज असणार आहे. काय सरप्राईज असणार आहे ते ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळणारच आहे. तर आता आम्ही इथे थांबून आहोत. तर ती व्यक्ती आली तर मग आम्ही समोर जाऊ, म्हणजे घरी जाऊ मग. तर आता आम्ही इथं बसलेलो आहोत, सकाळीच आलोय आम्ही आणि सकाळी फ्रेश झालो आणि चहा बनवून मी आणलेला आहे. तर कारण की त्यांना पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्या हातचा चहा तर मी तर दिवाणी आहेच, पण जो माझ्या हातचा चहा पिईल ना तो माझ्या हातचा चहाचा दिवाना होऊन जाईल, हे मी गॅरंटी देते. तर तेही व्यक्ती जे येणारी आहे तेही माझ्या हातची खूप मोठी दिवाणी आहे चहाची. तर त्यांच्यासाठी मी चहा बनवून आणलेला आहे. तर मी म्हणले की आपण इथंच कुठं पिऊ बाहेर चहा, तर म्हणली नाही, स्पेशली तुझ्या हातचाच बनवून आण, मला तुझ्याच हातचा चहा प्यायचा आहे. तर चहा बनवून आणलेला आहे. तर आता थंड होतं होईलच ऑब्व्हियसली, पण आता त्याला गरम कसं करायचं त्याची सुद्धा जुगाड लावायचं आहे. तर आता तिथे प्लॉटवर गेल्यावर आपण सगळ्या गोष्टी करणार आहोत. पण सर्वात आधी मेन की ती व्यक्ती कोण आहे आणि ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ब्लॉगवर कंटिन्यू राहा. तर आता इथं बसलेलो आम्ही, तर वाट बघत आहोत त्या व्यक्तीची. सो गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही जागेवर आलेलो आहो आणि स्पेशल व्यक्ती तुम्हाला म्हणले होते मी की कोणतरी येणार आहे, आम्ही वाट बघत होतो. तर ते स्पेशल व्यक्ती सुद्धा आज आता आलेली आहे आणि आल्याबरोबर लागलेली आहे कामाला, कारण की आम्ही त्यांना काम करायलाच बोलवलेलं आहे. तर बघू शकता कोण असेल गेस करा, पण जाऊ द्या, मी दाखवते तुम्हाला, नो सस्पेन्स. तर हे बघू शकता. हाय कर मम्मी.
हाय.
तर बघू शकता माझी आई आलेली आहे. तर आता जस्ट आम्ही आलो, ती ब्रश वगैरे केला तिने, आता आंघोळ वगैरे तर घरी जाऊन करायची आहे. तर मी चहा वगैरे बनवून आणलेला होता. तर आता इथं जुगाड चालू आहे आमचा चहा गरम करण्यासाठी, तुम्ही बघू शकता.
ते काही ते नाही का?
तर मी सगळं घेऊन आली होती, पातेले वगैरे, कप वगैरे. तर तुम्ही बघा आम्ही कसं चहा पितो. तर हे बघा सामान.
माचीस.
मग त्या पातेल्याला माती लावा लागेल, काळं होईल ना.
उद्या टाकून.
तर बघू शकता हा जुगाड चालू आहे आता.
तिकडून नाही दाबायचं.
पेपर आहे, पेपर घेण्या आधी. तर बघू शकता गाईज, इथं चूल मांडलेली आहे आम्ही आणि आता चूल पेटलेली सुद्धा आहे आमची.
इथलं काले बुवा, इथलं नका ना. ते अजून राईस ना भाजी गरम करता का?
हा, भाजी गरम करायची,
नाही नाही, कशाला भाजी गरम करायची, घरी जाऊनच फोडणी द्यायची त्याला.
उकळून घ्यायची ना चांगली.
इथं पातेलं कुठे आहे आता उकळायला?
हेच आहे ना, बघू ना चहा झाला की धुवून घ्यायचं,
<laughs> असे काही मम्मी हे बोलू नको, कारण की काय माणूस आता लय जिद्द झालं, जिद्दीपणा करायला लागलाय माणूस.
उकळून घ्यायचं लय काय होत तरी.
जे बोललं ते करायचं म्हणजे करायचंच म्हणतात मग आता.
तुया केलं ते, हा ना, तुया केलं ते पूर्व दिशा आणि आम्ही केलं तर मग नाही.
खायसाठीच आणलं ना बा, खायसाठीच आणलं ना.
तर बघू शकता तुम्ही, हे असं काम चालू आहे, चहा पटपट गरम करायचं. आणि हे आपलं घर आहे.
नंतर
काय यश आहे पेटलं तर मग
खोला आहे.
बाबा भलेच पीठ लावलं. पाय
<laughs> मी म्हणलं बापा हे घेऊन जा सोबत गंज बीन्स. बाहेरचा चहा आवडत नाही म्हणून घरून बनवून आणलेला आहे.
पाय आरामशीर इकून घ्या, इकून घ्या.
कडक अद्रकवाला चाय, घट्ट दुधाचा स्पेशल चाय आहे.
लोखंडाची पट्टी आहे का?
नाही गंज गज असेल गज.
गजगीज आहे का? गज आहे असा चालते.
गज आहे ना, गज
गजचा तुकडा.
गच्चा तुकडा आहे त्याचा.
चप्पल घाला चप्पल. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त चहा आहे आपला उकळलेला आहे. असा जुगाड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आम्हाला. आणि टोस्ट सुद्धा आणलेले आहे. या चहा घ्यायला.
बस झालं.
चूल पण छान पेटलेली आहे.
हा
सावलीत बसायचं असतं.
ते ना हो, कवळं ऊन आहे ना.
या आता इथं छान मस्त सेंट भारी आला चहाचा.
चुलीवरचा शेंडच येते बाई.
बनवून आणला ना मी तसा
हो ना, चुलीवरचा शेंडच येते.
गाळलेला चहा आहे मस्त. पातेला बघू शकता माझं कसं काळं झालं आता.
हो हो.
बसा.
हे घे बस.
नाही बसा की तुम्ही, मी चप्पलवर बसले. या मग, या तोच खायला. कसं वाटते?
हम्म.
<laughs>
या चहा घ्या.
बस तेवढं पुरतं घ्यायचं आपलं.
टाक जरासं पाणी, त्यातलं पाणी टाक आणि दोन तीन पीस टाक.
पण ते घेऊन देतो ना चांगलं पाणी.
बंद.
आता मस्त पैकी एक सरप्राईज आहे. मटन या मटन खायला.
ते हड्डी हड्डी घेऊ नको ना. पीस पीस घे. तू खातं का?
मी नाही खात.
बापू.
बस का?
बस बस होते.
रस्सा टाक.
बस होईल ना.
टाक रस्सा.
बस.
सगळंच टाकलं ना ते. मी टाकू का पाणी?
जरासं टाक, गरम होईल.
माणसाला खायचं आहे मटन, त्यासाठी चालू आहे मटन शिजवणं.
हा.
आणि घरून आणलेलं आहे मटन शिजून, थोडस वाफून घ्यायचं आहे आता गरम करून.
तर गाईज तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली शिजणं चालू आहे एकीकडं आणि मी एकीकडं देत आहे पाणी घराला. तर मटण घरून बनवून आणलेलं आहे, शिजून आणलेलं आहे. तर यांना मटण आवडते, तर आम्ही गावाकडूनच मटण मागवत असतो. तर तुम्ही बघू शकता इथं पाणी वगैरे देणं पण चालू आहे आता. आणि असं जुगाड केलेलं आहे आम्ही, चूल वगैरे मांडलेली आहे. तर छानपैकी मस्त वाटत आहे, भारी. आणि गावाकडचं सुद्धा फील होत आहे की असं वाटत आहे गावाकडंच आहो. तर खूप मस्त आणि भारी वाटत आहे.
तर काहीच बघू शकता हे काय काय मम्मी,
चटणी.
कैन्याची भाकर ठेचा पाहिजे कसं केला.
कैन्याची भाकर आणि ठेचा हे आहे गावाकडचं प्रेम. <laughs> हे तुम्हाला इथं मिळणार नाही शहरामध्ये, हे गावाकडूनच मिळू शकते. तर बघू शकता, आ हा हा हा, कैन्याच्या भाकरी, ठेचा आणि हे आपलं मटन.
प्लेट
प्लेट नाही त्याच्यात चालू.
प्लेट नाही आता पातेल्यातच. चला माझं पाणी तिकडे चालू आहे, तुम्ही बघू शकता पाणी चाललंय.
हा.
प्लेट काऊन नाही आणली तू पूजा?
तुम्ही खावा, मी देतो पाणी. हा पाणी चाललंय ना तिकडे.
नाही नाही, हे खाय पहिले, मी देतो ना मग. हे घे ना. ते खा.
कसं वाटते सांगा की, कसं वाटते हो?
भारी.
भारी.
या सर्वजण नाश्ता करायला, गावरान नाश्ता.
हे बस ना खाली. तुला देऊ का ते?
लाईट गेली, गोंधळ होईल.
हा.
लाईट गेली तर गोंधळ होईल.
येते लाईट.
कसं लागते?
चला.
गावाकडून आणलेलं आहे मटण मस्तपैकी. इथं आम्ही कधी मटण विकत आणत नाही आणि खात नाही, कारण की मटण आम्हाला
चिकन नाही. चिकन.
शिजलं का? हा बा.
आणताच येत नाही आणि कुठं
शिजलं का?
थोडं तापत आहे.
मिळते हे माहीत नाही आम्हाला. त्यासाठी आम्ही गावाकडून मागवत असतो. तर गावाकडून मस्त मम्मीने वाफून गिफून आणलेलं आहे मस्त. आता चुलीवर बनवलं, थोडंसं गरम केलं, वाफवलं आणि मस्त आता साहेब जेवते. हे लाडका जवाई,
लाडकी.
त्याला तुम्ही पाणी देतो. पलीकडून गेलं पाहिजे सर्व. आल्याबरोबर कामाला लागली बाई. केलं की कसं दिसते चांगलं चांगलं काढलं गवत तर कसं चांगलं दिसते.
कधी पाय हात घालत जाणार तुम्ही.
आ एक सेकंद नाही माणूस हे करत. काय झालं का तिकडून? कोपरा झाला का ओला? इकडे कोपऱ्यापर्यंत जाऊ दे ना पाईप. हां करा, जाऊ द्या कोपऱ्यापर्यंत. हां जाऊ द्या, जाऊ द्या कोपऱ्यापर्यंत. हां हां आता आलं बघा.
तर गाईज तुम्ही इथे बघू शकता घराला पूर्णपणे पाणी दिलेलं आहे व्यवस्थित. आणि आता इथे गाडी धुणं चालू आहे मिस्टरांची. आणि इथे माझी आई बघा काय करत आहे, तर हे झाडाचे जे शेंडे शेंडे आहेत ना ते कट करत आहे, कारण की शेंडे कट केल्यानंतर झाड मस्त झोपावते आणि मस्त त्याला फांद्या वगैरे फुटून झाड असं मस्त गोल राऊंडमध्ये होते.
ऊन तापत आहे, ऊन खूप. गवत काढलेलं आहे थोडंसं, आल्याबरोबर कामाला लागली. आणि बघू शकता विळा आणलेला आहे घरून. कुठला आहे मम्मी?
कोणता गावचा?
हो पण कुठला आहे म्हणजे कशाचा आहे?
मजपूरचा, राजंद्याचा.
नाही पण कशाचा आहे हा?
पोलादी पोलादी.
लोखंड पोलादी, एकदम जबर विडा आहे. बघू शकता किती लांब आहे. आमच्या गावाला अशी लांब लांब विडे मिळतात. नवीन आहे, नवीन विकत घेतलेला आहे हा स्पेशली इकडे आणायसाठी. बघू शकता एवढं गवत काढलेलं आहे या विड्यानी.
लागत नाही का?
ऊन लय तपा लागलं.
खूप जल्लद आहे, लावायचा राहिला तरी पण खूप जल्लद आहे.
हे घे.
केवढ्याचा आहे मम्मी हा?
300 रुपये.
300 रुपयाचा विडा आहे हा, 300. जब्बर आहे. अजून भरपूर गवत काढायचं आहे बाकी आहे. हे सगळं गवत काढायचं आहे आम्हाला.
काढतो म्हटलं ते तेवढं काढतो म्हटलं, बाकीचं हे राहिलं तर.
ऊन जास्त तापत आहे. आता वाजलेले आहे 10:30 आणि 10:30 तसं 9-8 वाजतापासूनच ऊन होते.
10:30 म्हणजे काहीच नाही झालं ना.
काहीच नाही, पण असं वाटत आहे की दुपार झाली, 2 वाजले. घराला पाणी वगैरे दिलेलं आहे आम्ही सगळं. आता वीट येणार आहे, विटाची गाडी, तर त्याची वेट करत आहोत.
तर गाईज तुम्ही इथे बघू शकता माझी आई परत गवत काढायला चालू झालेली आहे. तर तिला म्हणलं राहू दे, आजच आले आणि आजच काम करू नको. तर ती काही ऐकत नाही, तिला वाटत आहे काय काय करून काय काय नाही असं झालं तिचं आता.
पैसे होते ना शिल्लक.
जरा सो गाईज घरी पोहोचलेलो आहो आम्ही आता. तर आता आपण उघडा करू खुशियों का पिटारा. बघू आता आपण घरून काय काय सामान आणलेलं आहे ते दाखवू. तर इथे बघू शकता तुम्ही, मिट्टूसाठी सूर्यफूल आणलेलं आहे.
Close closing closing.
तर हे मिट्टूसाठी सूर्यफूल आणलेलं आहे, माझ्या गावाकडूनच आणत असतो आम्ही दरवेळेस.
हा हा.
तर अर्धा किलो सूर्यफूल आहे.
ते पाहिजे.
मिट्टू तुझ्यासाठी काय आणलं बघ.
ते पाहिजे.
आणि हे तुम्ही बघितले, एक विडा आहे, एक खुरपा आहे. तर ही आहे खजिन्याची पेटी. <laughs> तर आता या पेटीत बघू काय काय. हे दोन्ही सुद्धा घरून आणलेले. तर हा कढीपत्ता आम्ही येताना झाडाचा तोडून आणला, हे बघू शकता. तर सर्वात आधी काय निघलं काय ते, अरे वाव वाव, बघा की हे बघा तुम्ही, वाव. हे किती प्रकारे होते मग मी दाखव की, दाखव बरं. हे 10 प्रकारे याची डिझाईन चेंज होते. तर तुम्ही बघा, माझी आई दाखवते, दाखव. वाव, बघू शकता तुम्ही, अरे बापरे किती सुंदर. आणि हे एक डिझाईन, आणि हे एक डिझाईन, फळ फ्रूट वगैरे याच्यामध्ये ठेवू शकतो आपण. वाव वाव वाव, बघा याच्यामध्ये चपाती वगैरे आपण ठेवू शकतो, फ्रूट्स पण ठेवू शकतो.
वाव, किती सुंदर. अरे बापरे, किती सुंदर. तर बघा किती सुंदर आहे. तर हे गावाकडून आणलेलं आहे. वाव, जे आपण फ्रीजवर मी ठेवायची माझी एक बास्केट फ्रूटची, तर ते हे आणलेलं आहे माझ्या आईने. तर आजपासून मी हे फ्रीजवर ठेवणार आहे फ्रूट्स वगैरे याच्यामध्ये. वाव, बघा किती सुंदर आहे, किती सुंदर आहे आणि मजबूत सुद्धा आहे हे.
दोन सारखंच झालं.
खूप सुंदर, खूप सुंदर आहे. बऱ्याच बऱ्याच डिझाईनमध्ये याला आपण बनवू शकतो. आणि हे पण बघा किती सुंदर डिझाईन आहे आणि हेवी सुद्धा आहे.
तुम्हाला लागलं तर कमेंटमध्ये सांगा.
जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावाला सुद्धा असं मिळते का, तर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. तर खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडलं हे, खूप छान. आणि दुसरं काय, थांब ना एक एक खोलणं. हे सांगा तुम्ही, बघू कोण कोण ओळखते हे काय आहे ते. काढ मग मी एक एक काढ. कमेंटमध्ये सांगा तुम्ही हे कोणाकोणाला ओळखायला येते बघू.
अरे बिटू,
सांगा बघू हे काय आहे,
काकडी.
कोण कोण ओळखते. तर हे गावाकडून आणलेले आहेत वायक. हे जे गावाकडे असतात, गावाकडच्या लोकांच्या काकड्या इथे
बघू येते.
हे गावाकडच्या लोकांच्या काकड्या आहेत, ह्या काकड्या आहेत. आणि हे आहे दारातले निंब. बघू शकता की खूप रस आणि खूप मस्त ताजे ताजे निंब आहेत. आणि हे वावरातून काय म्हणतात त्याला, वायकं आणलेले आहेत हे. गावाकडे आम्ही हे काकड्या म्हणून वायकच खात जाऊ आणि एवढे भारी लागतात ना खूप. थोडंसं मोठं आहे साईजला, कवड्या असल्या ना तर खूप भारी लागतात. आणि दुसरं आणलेला आहे माझ्या आवडीचा फरसनचा पॉकेट. हे मला जाम आवडते फरसन पॉकेट. आणि हे मी येताना गाडीमध्ये खाल्लंसुद्धा, त्यामुळे हे फोडलेलं आहे. तर पॅक आणलेलं होतं, मी हे स्वतः गाडीमध्ये फोडून याच्यातलं खाल्लं आहे. ते गोपालचं आहे, अकोल्यामध्ये खूप म्हणजे खूप मिळतात ह्या. आणि हे काय
काय
काय ते, हे काय,
काटाया
हा का, कशाला,
याचा हे तेलात टाकलं तर यानं उपाय नाही तेल
हा का.
याचा काटा होतो.
तर ह्या बघा बारीक चिरीक गोष्टी आहेत, याच्यातलं मला काही नॉलेज नाही आहे कशासाठी काय आहे हे.
तांदूळात
आणि याच्यामध्ये आणलेले आहेत तांदूळ.
याचा काटा होणार.
हे आहेत तांदूळ, बघू शकता तुम्ही, गावाकडून तांदूळ आणले.
ठीक आहे ना, तेलात टाकायचा.
हा का. आणि मेन म्हणजे जी भाजी आणली होती मटण, तर ते टाकलेलं आहे आता बॉईल करण्यासाठी. मटण आपलं होत आहे मस्त, आज मटणाचा बेत आहे, तर सर्वांना या जेवण करायला मस्त. आणि हे बघा काय बघत आहे, <laughs> कसं वाटते?
चांगलं वाटते.
आता एक, एक, एक आणि हे दोन, असं दोन आणि तीन आणि चार, चार.
हां. फ्रुट्स ठेवायला किती भारी वाटतं.
चार आणि पाच आणि सहा आणि सात आणि आठ.
सहा, सात, आठ.
आठ प्रकारे होते. आठ, आठ प्रकारे होते समजा. 10 आपल्याला माहित नाही.
लयच भारी आहे ना? खूप सुंदर आहे, एक नंबर.
म्हटलं.
तर आजपासून माझ्या फ्रीजवर हेच दिसणार. भारी दिसते ना?
हम्म.
ही डिझाईन लय भारी वाटते ना?
हम्म.
तर
ते बाईने दाखवलं असेल 10 प्रकारे, पण ते असं.
हा, 10 प्रकार आहे. एक असं,
तर चला मग आता फ्रेश व्हायचं आहे. माझ्या डोक्याला मला मेहंदीसुद्धा लावायची आहे.
असं दोन,
आज मी रात्री मेहंदी वगैरे भिजू
तीन,
हम्म.
घातलेली आहे, तर मेहंदी मला लावायची आहे
चार,
हम्म.
आणि फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करायचे आहे,
पाच,
हम्म.
जेवण करायचं आहे, स्वयंपाक राहिला, भरपूर
सहा,
हम्म.
कामं आहे.
सात,
तर चला मग मी तुमची इथेच रजा घेते आजच्या पुरती आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आठ, 9, 10.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय.